Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून D M E R मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या महत्वाच्या चाचण्या आहेत, म्हणजे ज्या लॅबोरेटरीमध्ये कंडक्ट केल्या जाणाऱ्या महत्वाच्या चाचण्या V I M P test आहेत, ज्या लॅबोरेटरीमध्ये कंडक्ट केल्या जातात त्या टेस्टवर महत्वाचे एम सी क्यू क्वेश्चन्स पाहणार आहे. आणि या सिरीजमधील हा दुसरा भाग आहे. यापूर्वी आपण पहिला भाग पाहिलाय, त्यामध्ये एक ते तीस टेस्ट पाहिल्यात. आता या दुसऱ्या भागमध्ये आपण एकतीस ते बासष्ट टेस्ट पाहणार आहे. ओके, चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Treadmill stress test is used to evaluate heart function. Okay, right answer option तीन, हार्ट फंक्शन. पहा, ट्रेडमिल टेस्ट यालाच काय म्हणतात, टी एम टी किंवा स्ट्रेस टेस्ट. ओके, ही हृदयाच्या व्यायामादरम्यान प्रतिसाद तपासते. यामध्ये कोरोनरी आर्टरी डिसीज किंवा रक्तपुरवठ्याची अडचण आहे का हे तपासलं जातं. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्यासाठी तुमच्या येणाऱ्या लॅब टेक्निशियन लॅब असिस्टंट पदासाठी आपण एक हजार टेक्निकल पीवायक्यू क्वेश्चनचा प्रश्नसंच बनवलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला एक हजार पीवायक्यू क्वेश्चन्स म्हणजे जे लॅब टेक्निशियन लॅब असिस्टंट पदासाठी आवश्यक तांत्रिक प्रश्न आहेत, टेक्निकल क्वेश्चन्स आहेत, ते एक हजार क्वेश्चन्स तुम्हाला आपण देत आहे. आणि यामध्ये तुमच्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्नसंच घेतला आणि आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा दिली. त्यामुळे तुम्ही देखील आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून सेव्हन्टी नाईन रुपीज मध्ये तो प्रश्नसंच तुम्ही घेऊ शकता. परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, तो जो आपण महत्वाच्या चाचण्या लॅब टेस्ट वर आपण जो पहिला भाग पाहिला होता त्यामधील प्रश्न आहे हा, आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचे, तुमच्यासाठी कमेंट करायचा आन्सर पहा. Direct Coombs test is helpful in diagnosis of, answer comment करा. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. Triple test is used in pregnancy to screen for, triple test is used in pregnancy to screen for Down syndrome. Okay, right answer option दोन, डाऊन सिंड्रोम. ट्रिपल टेस्ट म्हणजे अल्फा फेटोप्रोटीन, एच सी जी आणि एस्ट्रॉइल या तीन मार्कर्सची गर्भवतीच्या रक्ताची तपासणी केली जाते. या तीन टेस्ट आहेत. ओके, यामध्ये काय असतंय पहा, अल्फा फेटोप्रोटीन, एच सी जी आणि एस्ट्रिओल या तीन मार्कर्सची गर्भवतीच्या रक्तात तपासणी केली जाते. त्यातून डाऊन सिंड्रोम व इतर फेटल ॲबनॉर्मॅलिटीची शक्यता तपासली जाते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, D dimer test is done to detect, D dimer test is done to detect blood clot formation. Right answer option दोन, blood clot formation. Okay, D dimer हे क्लॉट डिग्रेडेशन नंतर तयार होणारे प्रथिन आहे आणि डीव्हीटी म्हणजेच काय, डीप वेन थ्रोम्बोसिस आणि पी म्हणजे पल्मोनरी एम्बोलिझम किंवा डी I C मध्ये याचं प्रमाण वाढतं. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, Trendelenburg test is done for Trendelenburg test is done for varicose veins. Okay, right answer option तीन, व्हेरिकोज वेन्स. ट्रेंडलेनबर्ग टेस्ट मध्ये रुग्णाच्या पायावर बँड लावून उभे केले जाते, त्यामुळे साफेनस वेन मधून रक्त खाली जाते का हे पाहून व्हेरिकोस वेन्सचं निदान होतं. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, Phalen's and Tinel's test are used to assess Phalen's and Tinel Tinel's test are used to assess carpal tunnel. Okay, right answer option तीन, कार्पल टनल सिंड्रोम. फॅलन्स टेस्ट मध्ये मनगट वाकवून ठेवतात आणि टेनल्स मध्ये मेडियन नर्ववर टकटक करतात. जर हातात झिंझिणीत किंवा दुखापत झाली तर कार्पल टनल सिंड्रोम असल्याची शक्यता असते. समोरचा प्रश्न पाहूया. Gold quantiferon test is used for diagnosis of tuberculosis. Right answer option तीन, tuberculosis. Okay, quantiferon T B gold test ही लॅटेंट किंवा ऍक्टिव्ह टीबी ओळखण्यासाठी रक्तातील इंटरफेरॉन गामाचे प्रमाण तपासते. ही ट्युबरकुलिन स्किन टेस्ट पेक्षा अधिक अचूक मानली जाते. समोरचा प्रश्न पाहूया. Bangle test is used to assess Bangle test is used to assess protein energy malnutrition. Right answer option दोन, P E M, protein energy malnutrition. Bangle test लहान मुलांच्या हातावर बांगडी सहज जाते का हे पाहून कुपोषणाचे प्रमाण P E M protein energy malnutrition ओळखले जातं. समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज हीच आहे की तुम्ही जो अभ्यास करताय तो व्यवस्थित करायला हवा आणि त्याच तुमच्या अभ्यासासाठी आपण एक हजार टेक्निकल पी वाय क्यू क्वेश्चनचा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. तो प्रश्नसंच घ्या, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. आता पहा, Tensilon test is used to diagnose Tensilon test is used to diagnose myasthenia gravis. Right answer option तीन, मायसेथेनिया ग्रॅव्हिस. ओके, टेन्सिलॉन हे औषध तात्पुरता स्नायूंचं बल वाढवतं. जर यामुळे स्नायूंची ताकद वाढली तर मायसेथेनिया ग्रॅव्हिस असल्याचं निदान होतं. समोरचा प्रश्न पाहूया. Romberg test is neurological test to assess Romberg test is neurological test to assess neurological functions, balance and coordination. Right answer option तीन, neurological functions, balance and coordination. Romberg टेस्टमध्ये रुग्णाला डोळे बंद करून उभे राहण्यास सांगतात. जर तो डगमगला तर सेन्सरी अटॅक्झिया किंवा प्रॉप्रिओसेप्शन कमकुवत असल्याचे संकेत मिळतात. समोरचा प्रश्न पाहूया.
Knee kiss test is performed to check for knee kiss test is performed to check for meningitis in children. Right answer option दोन, meningitis in children. Knee kiss test मध्ये रुग्णास दोन्ही गुडघे मिठी मारायला सांगतात. जर मान पुढे झुकवताना त्रास होत असेल तर मेनिंगिटिसची शक्यता असते. विशेषतः हे लहान मुलांमध्ये आढळतं. समोरचा प्रश्न पाहूया. Widal test is used to diagnose Widal test is used to diagnose typhoid fever. Right answer option दोन, टायफॉइड फिवर. हा प्रश्न बऱ्याच वेळा आपण पाहिलेला आहे आणि तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा V I M P question आहे, लक्षात घ्या. तर विडाल टेस्टमध्ये साल्मोनेला टायफी विरुद्ध अँटीबॉडीज तपासल्या जातात. ही टेस्ट दुसऱ्या आठवड्यापासून प्रभावी मानली जाते. समोरचा प्रश्न पाहूया. Bonney Marshall test is done to detect Bonney Marshall test is done to detect stress urinary incontinence. Okay, right answer option तीन, स्ट्रेस युरिनरी इनकंटिनन्स. ओके, समोरचा प्रश्न. Binet test is used for assessment of Binet test is used for assessment of I Q, intelligence quotient. Okay, right answer option तीन, I Q, intelligence quotient. Okay, तर बिनेट टेस्ट ही मानसिक वय आणि बौद्धिक क्षमतेचं मापन करणारी प्राचीन पण महत्वाची चाचणी आहे. ती सध्याच्या स्टॅनफोर्ड बिनेट स्केलचं मूळ आहे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. Sweat chloride test is done for diagnosis of sweat chloride test is done for diagnosis of cystis cystic fibrosis. Right answer option दोन, सिस्टिक फायब्रोसिस. सिस्टिक फायब्रोसिस मध्ये स्वेटमध्ये क्लोराईड कॉन्सन्ट्रेशन वाढते, म्हणून स्वेट टेस्ट या अनुवंशिक विकाराच्या निदानासाठी मानक चाचणी आहे ही. ओके, पुढे पाहूया. Hanging drop test is used for diagnosis of hanging drop test is used for diagnosis of cholera. Right answer option एक, cholera. Okay, hanging drop test मध्ये विब्रिओ कॉलरी जीवाणूचे डार्टिंग मोटिलिटी म्हणजे धावणारी हालचाल मायक्रोस्कोप खाली दिसते, यामुळे कोलेराचे त्वरित निदान करता येतं. समोरचा प्रश्न पाहूया. Paul Bunnell test is used to detect infection with Paul Bunnell test is used to detect infection with Epstein Barr virus. Right answer option दोन, Epstein Barr virus. Paul Bunnell test ही इन्फेक्शियस मोनोन्युक्लियस साठी वापरली जाते. याचं मुख्य कारण एप्स्टीन बार व्हायरस आहे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया.
Shake or bubble test is used to assess shake or bubble test is used to assess fetal lung maturity. Right answer option तीन, fetal lung maturity. Shake bubble टेस्टमध्ये ॲम्नियोटिक फ्लुइडमध्ये सर्फेक्टंटची उपस्थिती तपासली जाते. जर बुडबुडे तयार झाले तर फुफ्फुस परिपक्व असल्याचे सूचित होतं. समोरचा प्रश्न पाहूया. Robin test is used to examine Robin test is used to examine fallopian tube patency. Right answer option तीन, फॅलोपियन ट्यूब पेटन्सी. रुबिन टेस्टद्वारे फॅलोपियन ट्यूब्स उघड्या आहेत का हे पाहिलं जातं. यात वायू गर्भाशयात भरून तपासले जातं की तो ट्यूब्स मधून पुढे जातोय का, अशा पद्धतीने. समोरचा प्रश्न पाहूया. Tape test is commonly used to detect tape test is commonly used to detect pinworm. Right answer option चार, पिनवॉर्म्स. टेप टेस्टमध्ये गुदद्वाराजवळ पारदर्शक टेप लावून अंडी किंवा पिनवॉर्मची उपस्थिती तपासली जाते. ही विशेषतः लहान मुलांमध्ये केली जाते. समोरचा प्रश्न पाहूया. Orthotolidine test is used to detect orthotolidine test is used to detect check chlorine in water. Right answer option तीन, chlorine in water. Check chlorine in water. Okay, chlorine in water. Ji ऑर्थोटोलिडिन taste आहे ती पाण्यातील फ्री क्लोरीन फ्री क्लोरीनचं प्रमाण तपासण्यासाठी वापरली जाते. स्वच्छता तपासणीमध्ये ही महत्वाची आहे. समोरचा प्रश्न. DEXA scan is done to assess DEXA scan is done to assess bone mineral density. Right answer option दोन, bone mineral density. DEXA dual energy X-ray dual energy X-ray absorptiometry. Okay, आणि हे काय डेक्सा स्कॅन हे हाडांची घनता मापन करते. यामध्ये ओस्टिओपोरोसिस, ओस्टिओपेनिया यासारख्या हाडांशी संबंधित आजार तपासण्यासाठीही वापरले जाते. समोरचा प्रश्न. Heel to shin test helps in testing heel to shin test helps in testing body coordination test. Right answer option तीन, body coordination test. Heel to shin test मध्ये रुग्णास टाचा गुडघ्यावरून खाली सरकवायला सांगतात आणि सेरेबेलर डिसफंक्शन असल्यास हालचाल अचूक होत नाही, हे कोऑर्डिनेशन लॉस दर्शवतं. समोरचा प्रश्न पाहूया.
Halo test is useful in detecting Halo test is useful in detecting C S F leakage. Right answer option दोन, C S F leakage. Halo टेस्टमध्ये रक्तासोबत येणाऱ्या पाण्यासारख्या द्रवाच्या भोवती दोन रिंग तयार होतात. हे सेरेब्रोस्पिनल फ्लड सी एस एफ लिकेजचे लक्षण आहे आणि डोक्याच्या इजानंतर हे तपासले जातं. Okay, C S F cerebrospinal fluid. Okay, C S F. समोरचा प्रश्न पाहूया. Dexamethasone suppression test is done to assess Dexamethasone suppression test is done to assess pituitary or adrenal tumors. Right answer option दोन, पिट्युटरी ऑर ॲड्रिनल ट्युमर्स. ही चाचणी शरीरावर दिलेल्या डेक्सामेथासोन प्रतिसाद तपासते. जर कोर्टिसोल पातळी कमी झाली तर कुशिंग सिंड्रोम किंवा पिट्युटरी ॲड्रिनल ट्युमरची ट्युमरची शक्यता मानली जाते. पुढे पाहूया. Arthrocentesis is done to evaluate Arthrocentesis is done to evaluate joint inflammation infection. Okay, right answer option तीन, जॉईंट इन्फ्लेमेशन इन्फेक्शन. ओके, अँथ्रोसेंटेसिस यामध्ये सांध्यातील द्रव काढून त्याचे विश्लेषण केले जाते. हे गाऊट, र्युमॅटॉइड अँथ्रिसिस, सेप्टिक अँथ्रिसिस साठी उपयुक्त आहे. समोरचा प्रश्न. Holter monitoring is useful in Holter monitoring is useful in twenty-four hours E C G monitoring in dysarrhythmia. Okay, right answer option तीन, twenty-four hours E C G monitoring in dysarrhythmia. Okay, तर हॉल्टर मॉनिटर हे एक पोर्टेबल ईसीजी मशीन आहे जे चोवीस तास हार्टचं जे रिदम आहे ते रिदमचं निरीक्षण करतं, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. Pulmonary function test P F T helps to measure lung volume and capacity. Right answer option तीन, lung volume and capacity. P F T मध्ये स्पायरोमीटर वापरून श्वास घेण्याची आणि सोडण्याची क्षमता मोजली जाते. हे C O P D, asthma, restrictive lung disease यासाठी उपयुक्त आहे. समोरचा प्रश्न पाहूया. S G O T and S G P T test are indicators of liver function. Right answer option तीन, लिव्हर फंक्शन. एस जी ओ टी आणि एस जी पी टी हे यकृताचे एन्झाईम्स आहेत. यांचे प्रमाण वाढल्यास लिव्हर इन्फ्लेमेशन, हेपॅटायटिस आणि लिव्हर डॅमेज याची शक्यता असते. समोरचा प्रश्न पाहूया.
Pap smear test is used to screen for. Pap smear test is used to screen for cancer of cervix. Right answer option तीन, कॅन्सर ऑफ सर्विक्स. हा देखील V I M P question आहे, बऱ्याच वेळा आपण पाहिलेला प्रश्न आहे. पॅप स्मिअरमध्ये गर्भाशयाच्या मुखाजवळील पेशींचे नमुने घेऊन तपासणी केली जाते. यामधून अर्ली स्टेज सर्व्हिकल कॅन्सर किंवा प्री कॅन्सरियस अवस्था ओळखता येते. समोरचा प्रश्न पाहूया. Creatinine clearance test is done to estimate. Creatinine clearance test is done to estimate estimation of glomerular filtration. Right answer option तीन, estimation of glomerular filtration rate. Okay, तर क्रिएटिनाइन क्लिअरन्स हे मूत्रातून व रक्तातून मिळणाऱ्या क्रिएटिनच्या आधारा मूत्रपिंडाची कार्यक्षमता मोजते. हे क्रोनिक किडनी डिसीजचं मूल्यमापन करतं. समोरचा प्रश्न पाहूया. Wood's lamp examination is used to detect. Wood's lamp examination is used to detect superficial infection of skin. Right answer option तीन, superficial infection of skin. Wood's lamp वापरून त्वचावरील काही फंगल, बॅक्टेरियल किंवा पिगमेंटेशन विकार ओळखले जातात. टिनिया, विटिगो, इरिथ्रास्मा यांसारखे. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. Triple test is used in pregnancy to screen for. डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करा. Triple test is used in pregnancy to screen for, answer करायचंय. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न. Hanging drop test is used for diagnosis of. Hanging drop test is used for diagnosis of. तुम्हाला आन्सर कमेंट करायचं. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी आपण एक हजार टेक्निकल पी वाय क्यू क्वेश्चन्सचा महाप्रश्न संच घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुमचा जो लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंटचा तांत्रिक प्रश्नांचा जो सिलेबस आहे, तांत्रिक घटक जो आहे तो टेक्निकल सिलेबस कव्हर होणार आहे. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन इतक्या माफक फीमध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. सर्व प्रश्नांचं एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे क्वेश्चन ऑप्शन आणि आन्सरचं एक्सप्लेनेशन अशा फॉर्मॅटमध्ये हा प्रश्नसंच आहे. त्यासोबतच तुम्हाला आपण तुमच्या आग्रहास्तव आपण टेस्ट सिरीज देखील प्रोव्हाइड केलेली आहे.
यामध्ये चार फुल लेंथ टेस्ट आहेत आणि त्या टेस्ट फक्त आणि फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आपण तुम्हाला देतोय. म्हणजे या कशा आहेत, ज्या तुमचा टी सी एसचा अपडेटेड फॉर्मॅट आहे, A B C D E pattern जो आहे तुमचा डी एम आरचा, त्या A B C D E पॅटर्ननुसार त्या टेस्ट आपण सेट केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन मिळेल, ऑप्शन्स आहेत, जे ऑप्शन आहे त्यामध्ये जे स्पेसिफिक आन्सर आहे ते आन्सर आहे, आन्सरचं एक्सप्लेनेशन आहे आणि जे रिमेनिंग तीन ऑप्शन्स आहेत त्यांचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा फुल एक्सप्लेन टेस्ट आहेत. त्यासाठी तुम्हाला याच नंबरवर अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि नाईन्टी नाईन रुपीजमध्ये या चार टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून D M E R मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या महत्वाच्या चाचण्या आहेत, ज्या लॅबोरेटरीमध्ये कंडक्ट केल्या जाणाऱ्या टेस्ट आहेत, ज्या लॅबमध्ये लॅबोरेटरीमध्ये लॅबमध्ये ज्या टेस्ट कंडक्ट केल्या जातात त्या टेस्ट आपण या व्हिडिओमध्ये फुल डिटेलमध्ये अभ्यासलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.